आज आपण बनवणार आहोत दुप्पट तिप्पट फुलणारे रेशनच्या तांदळाचे हंडी पापड. याला आमच्याकडे अंडी पापड असे म्हणायचे, पण आम्हाला अंडी पापड म्हणत नाहीत, याला हंडी पापड म्हणतात हे यूट्यूबवर बघितल्यानंतरच समजलं. आम्ही म्हणायचं की याच्यामध्ये अंडं तर नाही आणि याला अंडी पापड असं का म्हणतात, तर हे तांदळापासून बनवतात आणि हे मी रेशनच्या तांदळापासून बनवलेत. पहा, खूप छान झाले आहेत आणि मस्तपैकी दुप्पट तिप्पट फुललेले आहेत. नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे पाहतोय की हंडी पापड कसे करायचे. त्याला khichiya papad म्हणतात. इथे मी रेशनच्या तांदळाचे तुम्हाला हंडी पापड करून दाखवणार आहे. तुम्ही तुमच्या घरी जो तांदूळ अवेलेबल आहे तो तुम्ही वापरू शकता. फक्त एवढं करायचं की इथे आपण नवीन तांदूळ घ्यायचा नाही, म्हणजे जुनाच आपण तांदूळ वापरायचा आहे, नवीन तांदूळ घ्यायचा नाही. त्यामुळे काय होतं, आपलं पीठ चिकट होतं आणि ते आपल्याला लाटता पण व्यवस्थित येत नाहीत आणि ते फुगत पण जास्त नाहीत. त्यामुळे आपण जुनाच तांदूळ वापरायचा. आता हे हंडी पापड करतात हे वेगवेगळ्या पद्धतीनेच करतात, म्हणजे आमच्या इकडे जी पद्धत करतोय ती तुम्हाला मी दाखवणारच आहे, पण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनेच करतात. प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते आणि आमची तुम्हाला पद्धत दाखवते आम्ही. तर इथे मी 2 किलो तांदूळ घेतलेत, तेही रेशनचेच तांदूळ घेतलेत. ते मी एक दिवस भिजवले होते, पूर्ण एक दिवस भिजवले होते, म्हणजे दिवस म्हणजे एक संध्याकाळी भिजत घातले होते आणि सकाळी ते उन्हात घालायचे, त्यातलं पाणी काढायचं आणि ते वाळवत ठेवायचं आणि दिवसभर वाळल्यानंतर ते संध्याकाळी आपण गिरणीतून बारीक दळून आणायचं आणि त्यानंतर मग आपण हे हंडी पापड बनवायला घ्यायचे आहेत. इथे मी चूल पेटवून चुलीवरती पाणी ठेवले तापत. या पाण्यामध्ये 1 किलो तांदळासाठी इथे मी 30 ग्रॅम पापडखार घातला आहे आणि 1 ते 1.5 चमचा जिरं घालायचं आहे आणि मीठ एक अर्धा चमचा घालायचा आहे आणि ते झाकून ठेवायचं, उकळी आणायची त्याला. मीठ थोडं कमीच घालायचं कारण आपला पापडखार जो वापरला आहे तो जरा खारट असतो, त्यामुळे मीठ थोडं घालायचं. मी ते अर्धा चमचा घालायचा आहे 1 किलोसाठी. इथे मी 2 किलो माझा तांदूळ आहेत, त्यामुळे मी 1 चमचावर मीठ घातलं आहे आणि याच्यावर झाकण ठेवायचं आणि उकळी आणायची याला. आणि तोपर्यंत उकळी येईपर्यंत तो आपण हे जे तांदळाचं पीठ आहे ते चाळून घेऊया. याला चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे याच्यामध्ये काही घाण वगैरे किंवा कणी वगैरे असेल ती बाजूला जाईल. आता पाण्याला पण छान उकळी आलेली आहे आणि जिऱ्यामुळे आपले त्या पाण्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. पहा, आपले पापड पण छान पिवळसर होणार आहेत त्यामुळे. आणि आपण ज्याप्रमाणे उकडीचे मोदकासाठी तांदळाचे जे उकडीचे मोदक करतो त्यासाठी जसं पीठ उकडतो त्याप्रमाणे याच्यामध्ये सुद्धा ते पीठ वाफवून घ्यायचं आहे. पहा, ते आता पीठ सगळं याच्यामध्ये ओतायचं आणि फक्त मिक्स करून घ्यायचं आणि मग आपण खाली उतरलं तरी चालतं.
आणि हो, याचं जे आपण पाण्याचं प्रमाण वापरले याच्यामध्ये ते थोडंफार इकडे तिकडे कमी जास्त झालं तरी चालतं, त्यामुळे काय आपले पापड बिघडत नाहीत. फक्त आता जे आपण इथून पुढे जे पीठ गोळे करणार आहोत ते मात्र व्यवस्थित करावे लागतात, म्हणजे ते जास्त घट्ट पण करायचे नाहीत आणि जास्ती पातळ पण करायचे नाहीत. आता याच्यामध्ये हे जास्त जरासं कोरडंच आहे पीठ माझं, जास्त असं मऊ झालेलं नाही, फक्त याचा गोळा होतोय मोठं आवळल्यानंतर. मग हे आता आम्ही थंड पाणी याच्यामध्ये घेऊन मळलं तरी चालतं. ज्याप्रमाणे आपण भाकरीचं पीठ मळतो त्याचप्रमाणे हे सुद्धा मळून घ्यायचं. भाकरीला कितपत आपण घट्ट ठेवतो किंवा सगळ्या स्त्रियांना माहितीच असतं आपण भाकरी कशा करतो आणि आपल्याला कितपत त्याचं पीठ कितपत घट्ट हवं असतं ते, त्याप्रमाणेच आपण हे पीठ मळून घ्यायचं. हे पहा, इथे मी मळून घेतलं आहे आणि आता याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. गोळे वेगवेगळ्या आकाराचे करायचे, म्हणजे आपल्याला ते शिजत टाकल्यानंतर ओळखायला पण बरं पडतं, म्हणजे अगोदर कोणता टाकला आहे नंतर कोणता टाकला हे लक्षात येतं आहे. मी ते लांबट पण गोळे करणार आहे आणि गोल असे पण करणार आहे. आता हे सगळे गोळे करून घ्यायचे आणि मग परत त्याच पातेल्यामध्ये मी इथे पाणी चुलीवरती तापत ठेवणार आहे. ते पाणी तुम्ही तुमच्या हिशोबाने किती पण ठेवू शकता, 2 लिटर 3 लिटर 4 लिटर ठेवलं तरीसुद्धा चालतं. ते आता फक्त पाणी उकळत ठेवायचं आणि त्याच्यामध्ये 4 गोळे सुरुवातीला टाकायचे आणि मग 10 मिनिटांनी परत 4 गोळे, 10 मिनिटांनी परत 4 गोळे असे 10-10 मिनिटांनी टाकत जायचं. आणि मग आपण त्यानंतर वेगवेगळ्या आकाराचे टाकायचे, म्हणजे 10 मिनिटांनी गोल टाकलेत की परत नंतरच्या 10 मिनिटात ते लांबट टाकायचेत. म्हणजे आपण उकडत लाटायला घेताना ते आपल्याला समजू शकतं की आपण आत्ता कोणता टाकला आहे नंतर कोणता टाकला आहे. हे असं तुम्हाला जास्त पीठ म्हणजे तांदूळ तुमचं जास्त असेल तर तुम्ही करा, नाहीतर तुमचं 1 किलोच्या आत किंवा 1 किलोचं जर तांदूळ पीठ असेल तर तुम्ही सगळे गोळे एकदम टाकलेत तरी चालतात. आणि ते एक 20 ते 25 मिनिटे वाफवून घ्यायचे चुलीवरती आणि मग त्यानंतर लाटायला घेताना तुम्ही एक एक त्यामधला पाण्यामधला काढून घेऊन लाटला तरी चालतो. तुम्हाला मी परत एकदा 1 किलोचं प्रमाण सांगते पहा. 1 किलो तांदूळ एक दिवस म्हणजे एक रात्र पूर्ण भिजवून ते दुसऱ्या दिवशी दिवसभर उन्हाला सुकवायचे, संध्याकाळी गिरणीमधून बारीक दळून आणायचे. त्यासाठी 1 लिटर पाणी घ्यायचं आहे आणि 1 ते 1.5 चमचा जिरं टाकून 30 ग्रॅम पापडखार टाकायचा आहे आणि ते पाणी उकळून घ्यायचं आणि ते पीठ चाळायचं आणि त्या पिठामध्ये पाण्यामध्ये कालवून घ्यायचं, म्हणजे उकड करून घ्यायची त्याची आणि मग त्याचे गोळे करून वाफवत टाकायचे. वाफवत टाकल्यानंतर तुम्ही सगळे गोळे करून वाफवत टाकले तरी चालतात, पण लाटायला त्यातला एक एकच गोळा गरम गरमच काढून घ्यायचा आणि हे असा एक एक गोळा पूर्णपणे असा वाटीने कुस्करून घ्यायचा. आता इथे मी तुम्हाला दाखवलं आहे पहा, या पद्धतीनेच एक एक गोळा बाहेर काढून तो पूर्णपणे एकजीव करून घ्यायचा वाटीने आणि मगच त्याचा छोटे छोटे गोळे करून आपण पापड लाटायला घ्यायचे आहेत.
तुम्ही दोघी तिघी करणार असाल तर तुम्ही 1-2 गोळे एकदम काढू शकता आणि जर एखाद तुम्ही एकटेच करणार असाल तर एक एकच गोळा बाहेर काढा आणि गरम गरमच ते पीठ कुस्करून घ्या आणि गरम गरमच गोळा आहे तोपर्यंतच हे पापड लाटून घ्या. हे पीठ जर थंड झालं आणि नंतर आपण पापड लाटायला घेतले तर याचा पापड लाटता येत नाही, कारण हे पीठ थंड झाल्यानंतर खूप घट्ट येतं. आणि हे पापड तुम्ही कधीही लाटू शकता, सकाळी लाटू शकता, दुपारी लाटू शकता किंवा रात्रीसुद्धा करू शकता. मी इथे दुपारपासून नंतरच याचं सुरुवात केली होती पहा आणि आता अंधार पडत आलेला आहे. आता लाईट लावून सगळं काम चालू आहे आणि हे रात्रभर आता आम्ही घरामध्येच सोकवणार आहोत आणि सकाळी उन्हात दिवसभर मग उन्हात घालणार आहोत. मग तुम्ही 2 दिवस किंवा 3 दिवस 4 दिवससुद्धा वाळवू शकता, कारण आपल्याला हे वर्षभर ठेवायचे असतात, त्यामुळे 4 दिवस याला चांगलं कडक उन्हात वाळवा. अशा पद्धतीने सगळे पापड आमचे आता तयार झालेले आहेत आणि आम्ही 4 दिवस उन्हामध्ये वाळवलेत. आणि तुम्ही पाहू शकता इथे मी डब्यात पॅक पण करून ठेवलेले आहेत. डब्यामध्ये माझा डबा फुल भरलेला आहे आणि त्याला टोपणालासुद्धा मी पेपरच्या कागदचा कवर लावून पॅक केलेला आहे. हे तुम्ही पहा, अशा पद्धतीने मी डब्यात भरून ठेवते सगळेच पदार्थ वाळवणाचे. चला तर मग आता आपण तळून पण पाहूया. तळल्यानंतर तुम्ही पहा तेलामध्ये सोडल्यानंतर किती छोटासा आहे पापड आणि तळून झाल्यानंतर पहा केवढा मोठा पापड होतोय. दुप्पट तिप्पट हा पापड फुलतोय आणि खूप छान कुसकुशीत होतो. तुम्ही दुकानामध्ये ज्या फुकण्या वगैरे मिळतात कशा त्या चवीला जशा लागतात त्याचप्रमाणे हा पापडसुद्धा चवीला लागतो. आता दुकानातून फुकण्या आणायची गरज नाही, हा पापड खाल्ला तरी दुकानातल्या फुकण्यांची चव मिळते. त्यामुळे असेच पापड बनवा आणि छानपैकी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. पापड तुमचे कसे झाले ते, माझेही पापड कसे झाले ते सांगा. चला तर तुम्हाला मी पापड एक आता मोडून पण दाखवते. मस्तपैकी असे कुसकुशीत झालेले आहेत, तुम्ही आवाजावरून ओळखू शकता. तर अशा पद्धतीने हा हंडी पापडाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.